राज्याला मनोरुग्ण गृहमंत्री लाभला. उद्धव ठाकरे यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका. आत्ताची सर्वात मोठी बातमी. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची हत्या झाल्यानंतर शनिवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली. राज्याला मनोरुग्ण गृहमंत्री लाभल्याची घणाघाती टीका करत सरकारचे वाभाडे काढले आहे. मातोश्रीवर परिषदेत ठाकरे यांनी घोसाळकर हत्या प्रकरणावर परखड भाष्य करताना खरोखरच मॉरिसनं गोळी झाडली की आणखी कुणी, असा प्रश्नही उपस्थित केला. ठाकरे म्हणाले की आज जर देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते असते तर त्यांनी धुमाकूळ घातला असता. गणपत गायकवाड यांचा राजीनामा वगैरे भाग वेगळा आहे. त्यांच्यावर गोळीबार करण्याची वेळ आली. ते म्हणाले की मिंदेंकडे त्यांचे कोट्यवधी रुपये, तिथे ईडी जाणार आहे की नाही? हे पैसे कसले, कुठून आले? त्यामुळेच भाजपा में आओ, सब कुछ भूल जाओ, ये मोदी की गॅरंटी आहे. ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांसोबतच पंतप्रधान मोदींनाही लक्ष्य केलं. गृहमंत्री म्हणून तुमच्याकडे सर्व प्राण्यांची, माणसांची जबाबदारी येते. एका युवा नेत्याची हत्या होत असताना त्याची बरोबरी तुम्ही श्वानाबरोबर कशी काय करता? दिल्लीश्वरांसमोर तुम्ही श्वानासारख्या शेपट्या हलविता हे जनतेला समजले आहे. राज्यात गुंडगिरी करा, खून खराबा झाला तरी घाबरू नका, पण भाजपात आला तर सर्व विसरून जाऊ, ही गुंडांसाठी मोठी गॅरंटी आहे असे दिसते. आम्ही सहाय्यतेने कधीही सुरक्षा मागायला गेलो नाही. संजय राऊतांना एकही सुरक्षा रक्षक नाहीये. जे लोकशाहीसाठी लढतायत त्यांचं संरक्षण काढून हे गुंडांना संरक्षण देत असून त्याची अनेक उदाहरणे असल्याचे सांगून ठाकरे म्हणाले की जर फडणवीसांवर असा प्रसंग ओढावला असता, माझी इच्छा नाही की तसं काही व्हावं, पण झालंच, फडणवीसांची भूमिका काय असेल? हे गृहमंत्री राज्यात जनतेनं संरक्षण करू शकत नाही. कुत्रा तर इमानदार असतोच, पण हे गृहमंत्री कोल्ह्यासारखे आहेत. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.